साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून भाविक शिर्डीत दाखल होतात. यंदा गणेशोत्सवाच्या निमित्ताने या पवित्र नगरीत भाविकांसाठी आणखी एक दिव्य अनुभव खुला झाला आहे. शिर्डीतील ओम साई नगर मित्र मंडळातर्फे तब्बल तीस फूट उंच आणि पस्तीस फूट रुंद अशी भव्य आदियोगी शिवप्रतिमा साकारण्यात आली असून हा देखावा सध्या गणेशभक्त व साईभक्तांसाठी मोठे आकर्षण ठरत आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून ओम साईनगर मित्र मंडळ शिर्डीत गणेशोत्सव उत्साहात आणि वैविध्यपूर्ण देखाव्यांनी साजरा करत आहे. प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन व स्मरणीय अनुभव भाविकांना देण्याचा संस्थेचा प्रयत्न असतो. यंदा तमिळनाडूतील कोयंबटूर येथील वेलियंगिरी पर्वतरांगांच्या पायथ्याशी उभारलेल्या ईशा योग केंद्रातील आदियोगी शिवप्रतिमेवर आधारित देखावा साकारण्यात आला आहे. या भव्य देखाव्याचे उद्घाटन अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांचे कौतुक करताना हा देखावा अत्यंत सुंदर व प्रेरणादायी असून भक्तांना आध्यात्मिक अनुभव देणारा आहे, अशा शब्दात मंडळाला शुभेच्छा दिल्या.
आणि म्हणून मला आनंद आहे की आपल्या ओम साईनगर मित्रमंडळाने दिशा फाउंडेशनच्या पुढाकारानं एक असा आगळा वेगळा मला वाटतं देखावा या निमित्तानं सादर केलेला आहे. मला त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. तर पावसाची भीती आहे, पण फायबरचा तुम्ही जो केलेला हे मोठं मॉडेल आहे, म्हणजे शंकराचं हे प्रतिकृती आपण या ठिकाणी प्रत्यक्ष साकारलेली आहे. आणि हेच मला वाटतं समाजाला अशा उपक्रमातून दिशादर्शक आपल्याला काम समाजापुढे उभं करता येईल असा मला त्यामध्ये विश्वास आहे. सुजितने काही दोन तीन मुद्दे या ठिकाणी मांडले, खरं गणेश गणेश उत्सवामध्ये मांडायचे नसतात, त्यामुळे मी इथं म्हटलं दिशा फाउंडेशनचा कार्यक्रम आहे, ते सुजितरावांची आपल्याला दशा पाहायला मिळणार आहे. तिची जे रस्त्याची आहे आपण मांडलेली किंवा या ते रस्ते आपण घेतलेले आहेत, तर मला वाटतं पुढच्या एक दोन तीन महिन्यामध्ये एकदा शेती महामंडळाची जागा आपण आता लक्ष्मीनगरच्या लोकांना देऊ केलेली आहे. हा रस्ता थेट आपण हायवेला मिळवतोय, त्या निमित्तानं तो तुमच्या नगर मनमाड हायवेपर्यंत जाईल. हा हा रस्ता पुढचा सुद्धा नगर विकास मंत्रालयासमोर एक बैठक राहिलेली फक्त झाली की त्या कामाला सुरुवात करता येईल. पिंपळी रोडचा आपण उल्लेख केला आहे, ते साईबाबा संस्थांना मी त्या संदर्भात सूचना दिलेल्या आहे. खरं तर नगरपालिकेचं काम आहे ते, नगरपालिकेने त्या कामाला सुरुवात करून द्यावी. आता नगर संस्थांच्या परवानगीची वाट पाहण्याची गरज नाही. त्यामुळे लोकांचे असंख्य रोजगार प्रति प्रश्न मिटणार आहेत. तर आपल्या नगरीची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. मी तीस वर्षापूर्वी पहिल्यांदा आमदार झालो तर मतदारसंख्या सहा हजार होती.
आणि आता शिर्डीची, आणि आता तीस वर्षामध्ये छत्तीस हजार झालेली आहे. त्याहून आपला अंदाज येईल का की झपाट्याने वाढते. म्हणून आपण दोन उप दोन तीन आता उपक्रम हातात घेतलेले आहेत. एक तर बाबांच्या जीवनपटावर एक थीम पार्क उभा करतोय आपण, त्या कामाला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी पंचवीस एकर जमीन मला वाटतं आपण शिर्डी नगरपालिकेला शेती महामंडळाची विनामूल्य दिलेली आहे. तर जमिनीची किंमत आज जवळजवळ शंभर कोटी रुपये असेल, तर ती विनामूल्य दिली आपण बाबांच्या जीवनपटावर एक थीम पार्क उभा राहण्यासाठी, आणि तो आंतरराष्ट्रीय दर्जात उभा राहणार आहे. दुसरं, आपण आता ब्युटिफिकेशन ऑफ शिर्डी, शिर्डीच्या चौबाजूनी आणि शिर्डीच्या अंतर्गत गावाचं आपल्याला सौंदर्यीकरण करायचं आहे की ज्यामध्ये एकच थीम, एक अध्यात्माची थीम आपण ठेवलेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या धार्मिक असे प्रतिकृती आहेत, कारंजे आहेत, संध्याकाळच्या वेळी लोकांना त्या ठिकाणी बसण्यासाठी, मुलांना खेळण्यासाठी जागा उभ्या निर्माण होतील. मोठा उपक्रम आहे. आपण आता अतिक्रमण मुक्त शिर्डी करता पुढे चाललेलो आहोत. अकरा आणि बारा चारीचे सगळे अतिक्रमण आपण काढलेली आहेत. अजूनही बाकीचे शहरातले काही अतिक्रमण राहिलेली आहेत, परंतु वाढत्या शिर्डीचा व्याप लक्षात घेऊन आपल्याला या शहराच्या सर्वांगीण विकासाकरता सर्वसमावेशक अशा प्रकारचा विचार आपण केलेला आहे आणि त्या दृष्टीने आपण कामाला सुरुवात केलेली आहे. आणि मला खात्री आहे की आपल्यासारख्या या तरुण मंडळांनी या सर्व कामात आपलं सहकार्य राहील अति अशी अपेक्षा आहे. अतिशय भव्य अशा देखाव्याबद्दल पुन्हा एकदा ओम साईनगर मित्र मंडळाचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद.
उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष सुजित गोंदकर यांच्यासह शिर्डीतील अनेक कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओम साईनगर मित्रमंडळाच्या तरुणांनी मेहनतीने हा देखावा साकारला असून तो भाविकांसाठी आध्यात्मिक चिंतनाचे केंद्र ठरत आहे. उद्घाटनानंतर पारंपरिक पद्धतीने श्रींची आरती महिलांच्या हस्ते करण्यात आली. या आरतीत ओम साईनगरमधील महिला, पुरुष तसेच लहान मुलांनी उत्साहाने सहभाग घेतला. सामूहिक आरतीमुळे परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. गणेशोत्सवात आध्यात्मिक व सांस्कृतिक संगम साधणाऱ्या या उपक्रमामुळे शिर्डीतील गणेशोत्सवाला वेगळे वैशिष्ट्य लाभले असून भाविकांच्या श्रद्धेला नवी दिशा मिळाली आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.